Okay. काय सांगाल प्रकाश आंबेडकरांनी कोल्हापूरमध्ये महाराजांना प्रकाश आंबेडकर आंबेडकर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजेश्री छत्रपती शाहू महाराजांचा वारसा नेमकं काय आहे हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे राजकारणाच्या पलीकडे सुद्धा थोड्या गोष्टी असतात आणि इथं खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा बाबासाहेब आंबेडकरांचा जो समतेचा जो पुरोगामी विचार आहे तो जो देशापर्यंत न्या नेणं गरजेचं आहे आणि विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून जाऊ शकतो आणि म्हणून त्यांनी तो पाठिंबा दिला आहे याबद्दल मी त्यांचा मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो मला आनंद ह्याच्यासाठी आहे की मी परवाच त्यांना फोन केला होता की आपण आपली जी काय राजकीय महाविकास आघाडीची येणार का नाही येणार हे सगळं द्विधा मनीस असताना सुद्धा तुम्हाला अडचण आहे पण तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा असं मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आज ती विनंतीला मान्य केली आणि आज जो तो पाठिंबा दिला याबद्दल आमच्या सर्वांच्याकडून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर प्रकाश उर्फ प्रकाश आंबेडकरांचं मी मनापूर्वी आभार करतो असं पहिल्यांदा भेटलंय की त्यांना चॉईससाठी संधी दिली आहे म्हणजे पक्षातून नाही हा ऐतिहासिक क्षण आहे यातूनच बरंच काय म्हणजे बोललं जाते किंवा आपण समजू शकतो की महाविकास आघाडीनी ठरवलं की आपल्याला यावेळी कुठल्याही परिस्थितीत शाहू महाराजांना उभा करायचा आहे मग ते कुठल्याही पक्षातनं ते येऊन देत असं किंवा आत्ताच्या वर्तमान काळात असं घडू शकत नाही पण ते घडलं आहे आणि म्हणून मी महाविकास आघाडीचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि म्हणून आता खरी लढाई सुरुवात झालेली आहे आणि ती लढाई हीच आहे की आपलं हा छत्रपती शाहू महा विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला कसं दिल्लीला लवकरच्या लवकर पाठवता येईल आणि मोठ्या मताधिकारी कसं पाठवता येईल या दुष्कोन सर्व नियोजन सगळं चालू आहे शाहू महाराजांना तिकडं तीन पक्षांनी उमेदवार देण्यासाठी पाठिंबा जाहीर केला दुसरीकडं उदयन राजांना भाजप मधील उमेदवारीसाठी दिल्लीवारी त्याच्यावर कर भाष्य करणं उचित नाहीये महाविकास आघाडीचे वेगळे इक्वेशन्स असतील महा युतीचे इक्वेशन्स वेगळे असतील आणि असं म्हणणं चुकीचं होईल की त्यांना आदर करत आहेत त्यांनासुद्धा शेवटी दोन्ही छत्रपती आहेत इकडं कोल्हापूरची गा गा गादी आहे तिकडे सातार्याची गादी आहे आणि दोन्ही गाद्यांना तितकाच मान पूर्वी मिळत होता आजही मिळतो आणि पुढेही मिळणार आहे म्हणून हे राजकीय इक्वेशन्सला आधार धरून तुलना करणं हे बरोबर नाही असं मला वाटतं तर महाराजांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला एक मोठं बळ मिळालं असलं हा निश्चित आहे म्हणजे हे काही कोल्हापूरसाठी मर्यादित नाही आहे ह्याचा इफेक्ट्स पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना त्याचा फायदा होणार आहे आणि का होणे एक चैतन्यच चा वातावरण निर्माण झालंय लोकांनी निश्चित ठरवलंय की यावेळी आम्हाला बदल पाहिलाय आम्हाला खऱ्या अर्थाने ही संधी आलेली की आ, शिवाजी महाराज शाहू महाराजांचे वंशज विद्यमान छत्रपती शाहू महाराजांना आपण हा त्या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकाऱ्यांनी निवडून देण्यासाठी ती संधी हे सगळी बोलून दाखवत होते आणि एक निश्चित सामान्य माणसांना कुठं तरी आम्हाला फसवलं गेलेलं एवढे वर्ष आमचं कामं होत नाहीत आम्हाला सेंट्रल गवर्मेंटमधलं काही फंड येत नाही आहे हे त्यांना ते दिसत होतं आणि म्हणून त्यांनी मला बोलून अनेक ठिकाणी बोलून दाखवलं की यावेळी आम्हाला आमदार सांगतो काय कोणी सांगेल आम्ही ठरवलं आहे की ह्यावेळी छत्री शाहू महाराजांना आम्ही मतदान करणार आहोत उमेदवार कोण असेल याची चर्चा झालेली अजूनही महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही तो त्यांचा प्रश्न आहे त्यांना कोणाला द्यायचं आहे लोकशाहीत उमेदवार येतोच शक्यतो आणि म्हणून तो त्यांनी द्यावं कोणी द्यावं त्यात आमचा काय काय विषय नाही त्या ना बाबतीत आणि आमच्या शुभेच्छा जो कोण येईल तर खरं तर कोल्हापुरातून एक समतेचा आवाज पुरोगामी विचार जो आहे तो महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत पोहोचतो कसं पाहता ने फार महत्वाचं बाब आहे ती की खऱ्या अर्थाने आपण सर्वजण शिवाजी महाराजांचा असेल राजश्री छत्रपती शाहू महाराज असतील महात्मा फुले बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो आणि हा पुरोगामी विचार हा समतेचा विचार दुर्दैवानी तो जरा बाजूला सरकत चाललेला आणि हा विचार दिल्ली या दरबारी लोकसभेच्या माध्यमातून जर शाहू महाराज तिथं जात जे जाणार आहेत असंच मी म्हणतो तर हे कौतुकाची बाब आहे आणि हा विचार जीवन झालाच पहिले हा प्रोग्रेसिव विचार आहे परिवर्तनचा विचार आहे आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत विद्यमान श्री शाहू महाराज हे दिल्लीत खासदार म्हणून जातील खर तर जागा वाटपामध्ये अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा